ही गुलाबाची व्हरायटी पनीर पाकळी आहे. खूप छान दर असतो ह्या जातीला. आज त्याचा आम्ही पहिला तोडा करत आहोत. हे बघा किती सुंदर सगळीकडे फुलं उगवलेली आहेत. एकेका झाडाला जवळजवळ सात आठ तरी फुलं आहेतच. अनेक व्हरायटी आहेत गुलाबाच्या, त्यातली ही पनीर पाकळी ही एक व्हरायटी आहे. ह्याला दर खूप असतो. दुसरी गोष्ट, सोपं काम आहे, ओझ्याचं काम नाही आणि एक बारा तेरा महिने सहज हा गुलाब जर आपण व्यवस्थित त्याचं जप जपणूक केली तर टिकतो आणि एक दिवसाआड रोज तोडायला लागतो. हे बघा ह्याच्या कळ्या कशा किती आहेत, हे बघा.